नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संविधानाचा जागर करून भिंगारच्या मिनी मॅरेथॉनमध्ये धावले युवक युवती. 13 वर्षाची शौर्या बेरड खुल्या गटात दुसरी. जय भीमच्या गजरात मॅरेथॉनमध्ये दिसला युवा शक्तीचा जोश. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भिंगार येथे सोमवारी 14 एप्रिल रोजी आयोजित मिनी मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. संविधान, समता आणि सामाजिक न्याय या मूल्यांचा जागर करत युवक युवतींसह शालेय विद्यार्थी या स्पर्धेत धावले. या स्पर्धेचे आयोजन भीम जयंती उत्सव समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी, भिंगार यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जय भीमच्या गजरात झाली. बीएसएनएलचे निवृत्त अधिकारी प्रदीप जाधव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंडित नेहरू हायस्कूलचे मुख्याध्यापक सुहास धीवर, प्रदीप भिंगारदिवे, संभाजीराव भिंगारदिवे, श्यामराव वागसकर, निवृत्त सहाय्यक फौजदार प्रदीप भिंगारदिवे, किशोर भिंगारदिवे, जनार्दन भिंगारदिवे, मच्छिंद्र भिंगारदिवे, डॉक्टर सीताताई भिंगारदिवे, मुख्याध्यापक संजय शिंदे आदीसह आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुहास धीवर म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज घडवण्यासाठी जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम घेण्यात येत आहेत. मागील 20 वर्षापासून मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करून पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली जात असल्याचे त्यांनी सांगितले. प्रदीप जाधव यांनी बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करून नवीन पिढीला प्रेरणा व दिशा देण्याचे कार्य सुरू आहे. महामानवांची जयंती फक्त डीजेवर नाचण्यासाठी नव्हे, तर त्यांच्या विचाराचे पाईक होण्यासाठी असावी, असेही त्यांनी सांगितले. सकाळी भिंगार येथील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात युवक युवती व शालेय विद्यार्थी जमले होते. मुला-मुलींच्या विविध 6 वयोगटात ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेसाठी नगर पाथर्डी रोडवरील वाहतूक काही काळासाठी वळविण्यात आली होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते निळा झेंडा दाखविताच विद्यार्थी अत्यंत उत्साह व जोशपूर्ण वातावरणात धावले. या स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरली ती 13 वर्षाची शौर्या हर्षद बेरड हिने खुल्या गटात सहभाग घेत दुसरा क्रमांक पटकावला. तिच्या या कामगिरीने प्रेक्षकांची मने जिंकली. उत्कृष्ट नियोजन, कार्यकर्ते आणि स्वयंसेवकांच्या योगदानातून ही स्पर्धा यशस्वी पार पडली. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेसाठी उद्योजक सादिक सय्यद यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धा यशस्वीतेसाठी भिंगार येथील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक कडूस सर, दिग्विजय क्रीडा मंडळाचे भरत थोरात, भिंगार स्पोर्ट्स क्लबचे मेजर विठ्ठल काळे, शंकर औरंगे, रमेश वाघमारे, भिंगार नाईट स्कूलचे क्रीडा शिक्षक शिर्के सर यांनी परिश्रम घेतले. आरोग्य सेवेसाठी छावणी परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल ढाकणे आणि रुग्णवाहिका चालक शरद धाडगे तत्पर होते. या कार्यक्रमाचे आभार विकास चव्हाण यांनी मानले.
सर्वप्रथम भारतातील तमाम नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि या शुभेच्छा देतानाच बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा समाज निर्मिती करण्यासाठी अनेक स्पर्धांचं आयोजन करण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तर आंबेडकर कॉलनी भिंगार या ठिकाणी आम्ही गेल्या 20 वर्षापासून अनेक स्पर्धांचं आयोजन करतो आहोत आणि पारंपरिक पद्धतीने बाबासाहेबांची मिरवणूकही काढतो आहोत. आज या ठिकाणी फक्त आम्ही मॅरेथॉनचे 5 गट घेतलेले आहेत आणि निश्चितच येणाऱ्या कालावधीत आम्ही अनेक स्पर्धांचं, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धांचं आयोजन करणार आहोत. त्यासाठी आमचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रयत्नरत आहात आणि प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक नागरिकाला जो जगण्याचा अधिकार दिलेला आहे, जो समतेचा अधिकार दिलेला आहे, जो न्याय दिलेला आहे, ज्या बंधुता दिलेली आहे बाबासाहेबांनी, त्या गोष्टी जपण्यासाठी या मॅरेथॉन स्पर्धेचं नावच आम्ही रन फॉर कॉन्स्टिट्यूशन ही या स्पर्धेला नाव दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Get well soon next time. Jai Bhim, Jai Bharat.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आंबेडकर कॉलनी आणि मित्रपरिवार यांच्याकडून हा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. याच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये 5 गट आम्ही आखलेले आहेत आणि एक ओपन आहे. तर ह्या 5 गटामध्ये 3 ते 8 वय, नंतर 9 ते 12, 12 ते 14, 14 ते 16 आणि एक ओपन गट आहे. तर अशा ह्या 6 गटांमध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आजही आंबेडकर जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि यापुढेही मोठ्या प्रमाणात आम्ही हा मॅरेथॉनचा कार्यक्रम घेण्याच्या मानसिकतेत आहोत. तर सगळ्या भारतीयांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा.
आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने या आंबेडकर कॉलनीमध्ये आज मॅरेथॉन स्पर्धा भरविण्यात आलेली आहे. आत्ता सरांनी सांगितलेलं आहे की 5 गट आहे आणि एक ओपन गट आहे आणि हे 20 वर्षापासून सतत कार्य चाललेले आहे, याच्यात कसलंही खंड नाही आहे. आणि मी संपूर्ण भिंगारवासियातर्फे आणि नगरवासियातर्फे आणि संपूर्ण बहुजनातर्फे आणि आंबेडकरी समाजाच्या वतीने धीवर सरांना हार्दिक हार्दिक आंबेडकर जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो आणि असंच कार्य सतत पुढं राहू, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत असं आम्ही वचन देतो.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे भिंगार शहर परिसरात आंबेडकर कॉलनी येथे प्राचार्य सुहास धीवर सर यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. साधारण 15 ते 20 वर्षापासून हा क्रीडा स्पर्धेचा कार्यक्रम या निमित्ताने होत असतो. अत्यंत उत्स्फूर्त परिसरात असा हा शालेय विद्यार्थ्यांचा व पालकांचा या ठिकाणी भेट मिळतो. आजही त्याचप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अत्यंत आनंदात आंबेडकर जयंतीचा सण सण म्हणलं तरी वागवं ठरणार नाही. हा अत्यंत आनंदाचा क्षण, सण हे विद्यार्थी एन्जॉय करतात. असंच यापुढील काळात सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात करण्याचा प्रयत्न राहील व तसेच नुसतेच आंबेडकर चळवळीतलेच कार्यकर्ते नसून सर्व समाजातले, सर्व सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी होतात. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या भिंगार शहर परिसरात व परिसराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो व या विद्यार्थ्यांचं असंच उज्ज्वल आयुष्य आनंदाचं घडो आणि प्राचार्य धीवर सरांच्या हस्ते भविष्यात सुद्धा याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आयोजन हो आणि सर्वांचं आपलं सहकार्य लाभल, हीच या ठिकाणी महामानवाला अभिवादन करतो आणि थांबतो.